नमस्कार, मी यज्ञाची आई बोलतीये. त्या दिवशी काय झालं हे सांगताना अजूनही माझा आवाज थरथरत आहे. मी रोजच्यासारखी कामं करत होते, पण घरात काहीतरी जड वाटत होतं. माझा नवरा काल रात्री उशिरा आला होता, चिडलेला, चिडचिड करणारा आणि डोळ्यात एक विचित्र राग घेऊन मी विचारलं, काय झालंय? पण त्याने उत्तरही दिलं नाही. सकाळीही त्याची तीच अवस्था. त्याच्या पावलांचा आवाज आज वेगळाच जाणवत होता, जणू प्रत्येक पाऊल घरभर धडधडत होतं. माझी मुलगी मात्र काहीच समजत नव्हती. ती अगदी तिच्या नेहमीच्या खोडकर हसण्यात मग्न होती. तिच्या हातातली लहान बाहुली हलवत ती कधी माझ्याकडे येत होती, कधी अंगणात जाऊन खेळत होती. तिचं हसू हेच आमच्या घराचे खरं घरपण होतं. पण त्या दिवशी माझ्या नवऱ्याची नजर तिच्याकडे जरा वेगळीच वाटली. जणू तिच्या निरागस हसण्याने त्याला त्रास होत होता. मला ते विचित्र वाटलं. मी त्याला म्हणाले, तुला काही झालंय का? बस जरा. पण त्याने माझ्याकडे पाहिलंच नाही. दुपारी मी भाकरी लाटत होते आणि ती लहानगी धावत येऊन म्हणाली, आई, मी बाबांकडे जाऊ? मी म्हणाले, जा, पण त्यांना त्रास देऊ नकोस, ते काहीतरी विचारात आहेत. तिला काय कळणार? तिच्यासाठी तिचे बाबा म्हणजे जग. ती पळत पळत त्यांच्याकडे गेली आणि हसतच म्हणाली, बाबा, मला उचल ना. त्या क्षणी माझं हृदय थबकलं, कारण त्याची नजर अजूनच लाल झालेली होती. मला जाणवलं की काहीतरी भयंकर होणार आहे. मी काम सोडून तिकडे वळले, पण तो आधीच रागाने तिला धरून उभा होता. मला ते दृश्य आजही विसरत नाही. माझ्या मुलीच्या डोळ्यात गोंधळ होता. तिला कळत नव्हतं की बाबांना काय झालंय. तिचे दोन्ही हात अजूनही वर होते, उचलावं म्हणून. आणि तो जणू कुणा दुसऱ्याचाच झाला होता. मी ओरडले, काय करतोयस तू? सोड तिला. पण माझा आवाज त्याच्यापर्यंत पोचला नाही. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी बाळ, माझा जीवापाड भाग, तिच्या निरागस विश्वासाचा गैरफायदा कसा घेतला गेला हे सांगायलाही शब्द नाहीत. मी धावत तिच्याकडे पोचले, पण ज्या क्षणी तिला माझ्या हातात घेतलं, ती गार पडत होती. तिचा छोटासा श्वास जणू माझ्या हातातून निसटत होता. तिच्या डोळ्यांतला तो भीतीचा क्षण मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. त्या क्षणी माझ्या घराने आवाज बंद केला. भिंती मूग गिळून उभ्या राहिल्या. माझा नवरा तिथेच बसून डोकं धरून ओरडत होता, पण माझ्या कानात फक्त एकच आवाज घुमत होता, माझ्या मुलीच्या थांबलेल्या श्वासाचा. मी रडत होतो, किंचाळत होते, पण कोणी काहीही करू शकत नव्हतं. माझं आयुष्य काही क्षणात उघड्यावर फेकलं गेलं आणि माझ्या हातात फक्त शांत झालेलं छोटंसं शरीर शिल्लक राहिलं. तिला हातात घेतलं त्या क्षणापासून माझं आयुष्य संपलं होतं. मी किंचाळत बाहेर अंगणात धावले. शेजाऱ्यांना ओरडून बोलावलं, कोणीतरी मदत करा, माझ्या मुलीला काहीतरी झालंय. पण माझ्या आवाजात इतका थरकाप होता की शब्दही एकमेकात अडकत होते.
लोक धावत आले, कुणी पाणी आणलं, कुणी तिला हलकेच दाबून पाहिलं. पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच गोष्ट स्पष्ट होती, आशा उरली नव्हती. पण आई म्हणून मी ते कसं मान्य करणार होते? मी तिचं डोकं मांडीवर ठेवलं आणि तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाले, उठ ना बाळा, उठ, आई आहे ना तुझ्याकडे. पण तिचे डोळे स्थिर होते. तिच्या छोट्या ओठांवर रक्ताचा एक हलका लवलेश. हे पाहून माझ्या अंगावर काटा आला. तिला असं पाहण्याची माझी तयारी नव्हती. मी जगण्यासाठी श्वास घेत होते आणि ती माझ्या हातात श्वास सोडून गेली होती. माझा नवरा मात्र आत खोलीत बसून थरथरत होता. मी त्याच्याकडे पाहायला देखील तयार नव्हते. माझं रडणं थांबत नव्हतं. सगळे म्हणत होते की हॉस्पिटलला घेऊन जा, पण माझ्या हातातली माझी मुलगी जाण्याआधीच जग सोडून गेली होती. तरीही आम्ही तिला उचललं. गाडीमध्ये बसतानाही तिचं शरीर जड झालं होतं. जी मुलगी दोन तासापूर्वी आनंदाने माझ्या गळ्यात पडत होती, ती आता माझ्या मांडीवर शांत पडली होती. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी फक्त एक नजर टाकली आणि त्यांचा नकारार्थी मान हलवून माझ्या हृदयावर वीज पडल्यासारखं झालं. मी त्यांना विनवलं, काहीतरी करा डॉक्टर, ती अजून लहान आहे. पण त्यांनी शांतपणे सांगितलं, ती आधीच खूप वेळ झालीय. त्या क्षणी मला असं वाटलं की माझं सगळं शरीर सुन्न झालंय. मी तिचा चेहरा हातात घेतला, तिच्या केसात हात फिरवला आणि माझं रडणं दाखवू शकले नाही. मी बाळाला धरून बसले, थरथरत तिला परत रूप द्यायचा प्रयत्न करत, पण ती परत येणार नव्हती. मग पोलीस आले. त्यांनी मला बाजूला बसून विचारायला सुरुवात केली. मी धड बोलूही शकत नव्हते, पण त्यांना सगळं सांगणं भाग होतं. माझा नवरा बाहेर बसलेला होता, डोकं हातात घेऊन. त्याचे हात थरथरत होते, त्याचे डोळे लाल झालेले होते. त्याला पश्चात्ताप होत होता हे मला कळत होतं, पण त्याचा हा पश्चात्ताप मला स्वीकारताच येत नव्हता. माझा जीव, माझं बाळ त्याच्या रागाच्या भरात संपलं होतं. पोलिसांनी त्याला उभं राहायला सांगितलं. त्याचे पायही उभे राहत नव्हते. तो कोसळला. जणू त्यालाही उशिरा का होईना समजलं होतं की त्याने कोणत्या निरागस जीवांवर हात टाकलाय. मला लोकांनी आधार देण्याचा प्रयत्न केला, पण आईच्या हातातलं मूल गेलं की बाहेरचा कोणताही शब्द, कोणताही आधार, कोणतीही सहानुभूती उपयोगाची राहत नाही. माझ्या मनात फक्त एकच प्रश्न सतत घुमत होता, का एका छोट्याशा रागाने, एका क्षणाच्या पापाने आमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं? आणि त्या रात्री मी तिच्या फोटोला मिठी मारून बसले. घरात शांतता होती, पण आतून मी तुटत होते, तडफडत होते आणि माझ्या पोटात एकच वेदना, माझ्या मुलीने अशा शेवटाला का मिळावं?
पोलिसांनी जेव्हा माझ्या नवऱ्याला गाडीत बसवलं तेव्हा माझ्या कानात अजूनही त्याचा कंप पसरलेला आवाज घुमत होता. मी असं करायचं नव्हतं, मला कळलंच नाही. पण त्या क्षणी माझ्या मनात त्याच्यासाठी काहीच उरलं नव्हतं. राग नाही, दया नाही, द्वेषही नाही, फक्त एक खोल खोल पोकळी. मी डोळ्यांनी त्याच्याकडे पाहायला देखील तयार नव्हते, कारण माझ्या डोळ्यासमोर सतत एकच चेहरा येत होता, माझ्या बाळाचा. तिचं हसू, तिचं बोलणं, तिचं अंगणात धावणं आणि शेवटचं तिचं शांत झालेलं छोटंसं शरीर. घरात जेव्हा मी परत आले तेव्हा संपूर्ण अंगण तिच्या खेळ गाण्यांनी भरलेलं होतं. बाहेरच्या चटईवर अजूनही तिच्या छोट्या पावलांचे मातीचे ठसे होते. तिच्या मावळत्या दुपारी तुने जिथे बसून मला आई पाणी दे असं म्हटलं होतं, तिथे आता हवाही स्थिर झाल्यासारखं वाटत होतं. मी तिची छोटीशी फ्रॉक उचलली, छातीजवळ धरली आणि थरथरत श्वास घेत राहिले. जणू तिचं अस्तित्व अजूनही त्यात आहे असा मला भास होत होता. खोलीत सगळंच जसंच्या तसं पडलं होतं. तिचे दुधाचे भांडे, तिच्या बेडवर पसरलेली चादर, तिचं छोटंसं खेळणं, सगळं. आणि त्या सगळ्यातून मी पुन्हा पुन्हा तुटत होते. रात्रीच्या सुमारास गावात चर्चा सुरू झाली. लोक संतप्त होते. प्रत्येकजण तिला न्याय मिळायला हवा असं म्हणत होते. शेजाऱ्यांनी मला पाणी आणून दिलं. कुणी डोक्यावर हात फिरवत शांत करण्याचा प्रयत्न केला, पण माझं रडण्याचा आवाज शांत होत नव्हता. मी रात्रभर तिच्या झोपेच्या जागेजवळ बसून राहिले. कोणीतरी मला उठवू सांगत होतं, पण मी उठवू शकत नव्हते. तीच जागा, तीच चादर, तीच हसू, सगळं माझं अस्तित्व होतं. सकाळी नातेवाईक आले. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण माझ्या मनात मात्र वेगळाच संघर्ष सुरू होता. हे दुःख सहन कसं करायचं? तिचं शव घरात आणलं तेव्हा माझ्या डोक्यावरचं आकाशच जणू कोसळलं. मी किंचाळले. माझ्या हातातलं सगळं सुटून गेलं. माझ्या पायांना काही आधार राहिला नव्हता. माझी आई, माझा भाऊ, शेजारी सगळे मला पकडत होते, पण मी त्यांच्या हातून सुटून तिच्याकडे धावत गेलो. तिच्या चेहऱ्यावर हात ठेवल्यावर ती एवढी थंड झाली होती की मी क्षणभर हादरले. आई म्हणून माझं मन म्हणत होतं, ऊब दिलीस तर ती उठेल. पण सत्य एवढं कठोर असतं हे मला त्या दिवशी कळलं. तिच्या छोट्या हातात ज्या फुलांचा गजरा ठेवला होता तो हातात घेताना माझे हात थरथरत होते. लोक येत होते, तिला शेवटचा नमस्कार करत होते, पण मी मात्र तिच्या गालावांना हात फिरवत बसले होते. एकदा तरी डोळे उघडून बाळाला आईकडे पाहावं एकदा. पण ते डोळे कायमचे मिटले होते. अंत्ययात्रेला जेव्हा बाहेर निघालो तेव्हा संपूर्ण गाव रडत होतं. अजूनही तिच्या पावलांचे आवाज मला ऐकू येत होते. अगदी चिता पेटली तेव्हाही मी माझ्या मुलीचं नाव घेत रडतच राहिले. माझं अख्खं आयुष्य जणू त्या ज्वाळबरोबर संपलं होतं. त्या रात्री मी देवाला फक्त एक वाक्य म्हटलं, तू तिची वेदना पाहिली असेल, आता तू तिला तुझ्या मांडीवर ठेव. आईचा जीव सुटलाय, पण माझ्या बाळाला आता भीती नको.
त्या दिवशी संध्याकाळी घरात परत आले तेव्हा अंगणात एकदम शांतता होती. जिथे ती धावत खेळत असे तिथे आता फक्त वाऱ्याने हलणारी तिची खेळणी पडली होती. मी दारात उभी राहिले आणि एका क्षणासाठी मला वाटलं की ती धावत येईल, माझ्या मांडीवर बसेल आणि म्हणेल, आई चल ना, आपण बाहेर बसू. पण अंधाराने जणू स्पष्ट सांगितलं, आता काहीच परत येणार नाही. घरात पाऊल टाकताना प्रत्येक गोष्ट तिची ओळख बनून टोचत होती. तिच्या छोट्या स्लीपरजवळ बसून मी त्यांना स्पर्श केला, जणू तिचे पाय उबदार आहेत असा भास करून. पण वास्तव थंड होतं. त्या रात्री मी देवाला एकच प्रार्थना केली, तू तिची वेदना संपवलेस, आता मला सहन करण्याची ताकद दे. गावात लोक भेटायला येत होते, सांत्वना करत होते, पण माझ्या मनात एकच प्रश्न पेटलेला होता. हे रोखता आलं असतं का? तिला वाचवता आलं असतं का? माझं हृदय उत्तर देत नव्हतं, फक्त वेदना. माझं जग तिच्या हसण्यात होतं आणि आता ते जग रिकामं झालं होतं. पण तिच्या आठवणी मात्र अजूनही मला जगवत होत्या. त्या रात्री मी डोळे मिटले आणि हळूच म्हणाले, आईचा जीव तुझ्यासोबत आहे का बाळा? तू दूर गेलीस, पण माझं आयुष्य तुझ्या नावानेच जगणार आहे. ही घटना फक्त एका आईची नाही, तर प्रत्येक त्या कुटुंबाची आहे ज्यांनी असं अकल्पनीय दुःख सहन केलं. समाज म्हणून आपण तिच्या कथा फक्त ऐकून पुढे गेलो तर काहीही बदलणार नाही. आपल्याला समजून घ्यावं लागेल की अशा घटना अचानक होत नाहीत. त्या आपल्या आजूबाजूच्या वातावरणातील दुर्लक्ष, सुरक्षितेची कमतरता आणि कधीकधी घरातील ताण, राग, मद्य, हिंसाचार अशा गोष्टींचा अनियंत्रित परिणाम असतात.